तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर मी पण बरी आहे. तर आज ब्लॉग स्टार्ट करते, मी करते आज ब्लॉग स्टार्ट. सिद्धांत गेलाय शाळेमध्ये आणि माझी चालली आता जेवणाची तयारी, कारण सिद्धांत पण येईल 12:30पर्यंत. तर मी म्हटली आज भाजी बनवूया. तर भाजी कसली बनवायची आहे? सकाळी बनवली टिफिनला भाजी त्या लोकांना. आता म्हटली काहीतरी, म्हटली भाजी दुसरी बनवूया, कारण टिफिनची भाजी बनवलेली ती सगळी संपली. आणि म्हटले आता आपण दुसरी भाजी बनवूया. इथे मी टाकलंय तेलामध्ये कांदा, बघू शकता. इथे टाकले मी तेलामध्ये कांदा आणि कढीपत्ता टाकलाय. ते चांगलं परतून घेते मी इथे. आणि इथे कापलंय टॅमॅटो. आणि ही आहे भाजी आपली अक्का मसूर. अक्का मसूराचा भाजी बनवणार आहे. तर ती सिद्धांना खूप आवडते अक्का मसूरची भाजी, सिद्धांना खूप आवडते. तर ती अक्का मसूरची भाजी बनवणार आहे. तर आता सकाळी टिफिनला पण दिली भाजी दुसरी. आता म्हटली ही जेवताना दुसरी, जर तीच तीच भाजी बनवली तर तो खाणार नाही. त्याच्यामुळे मी म्हटली चला आता आपण दुसरी काहीतरी भाजी बनवू, जेणेकरून ती आपल्याला भाताबरोबर पण खाता येईल. थोडीशी अशी ओलसर बनवायची, म्हणजे ग्रेव्हीमध्ये बनवायची. तर म्हटली बनवून घेऊया भाजी पटकन. सकाळी चपात्या बनवलेल्या आहेत, भाताचा कुकर पण झालेला आहे. पण ते म्हटले आता आपण भाजी बनवून घेऊया अक्का मसूरची. तर ती भाजी बनवून घेते. बाकीची माझी सगळी कामं पण झाली आहे, सगळी आटपलीत कामं पण माझी मस्तपैकी सगळी. तर आता म्हटली तो पण येईल म्हटली, आणि एक म्हटली तो पण आवरून घेते. आणि ही तुम्हाला झाडं माझी किचनमध्ये कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. हे बघा, ही झाडं आहेत माझी, ही किचनमध्ये मी ठेवले खिडकीच्या इथे. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, इथे पण ठेवलेत मी, वरती ठेवलेत, फिल्टरच्या मशीनवर ठेवलं एक, आणि एक आमच्या फ्रीजवर पण ठेवलं आहे. अजून मला आणायची आहेत, मला असं खूप आवडतं असं डेकोरेशन करायला. हे बघा, असं केले, खूप छान वाटतंय, ग्रीन ग्रीन वाटतंय मस्तपैकी. मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही की किचनमध्ये कशी वाटतायत ती माझी फुलदाण्या ठेवलेल्या. तर इथे चला आपला कांदा झाला असा मस्तपैकी गुलाबी झालाय कांदा इथे आपला. तर आता आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घेऊ. बघा मी टॅमॅटो पण टाकला ह्याच्यामध्ये आता मी इथे.
आणि नंतर मग त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे. ही आलं लसूण पेस्ट आहे, हे ती पेस्ट टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि मग मसाला तिखट टाकायचा आहे. तर चला व्हिडिओ आपला असाच आपण कंटिन्यू ठेवू. बघा आता सिद्धांत आले शाळेत ना, शाळेतून सिद्धांत इथे आणि आता झाले त्याचे कपडे पण चेंज करून झाले. आता आम्ही आता ताटात जेवायला घेतले मसूरची भाजी, मस्तपैकी 2 मिरची आणि चपाती घेतली जेवायला. तर खूप छान आहे भाजी, मस्त झालेली आहे. आणि टेस्ट करून बघूया आता आपण कशी झाली आहे ती मस्तपैकी. आणि खूप छानच झालेली आहे भाजी, टेस्ट करून बघूया आपण. चला, खूप मस्त लागते मसूरची भाजी अख्खी. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, मस्तच लागते. आणि इथे सिद्धांत पण बसलाय. तर चला व्हिडिओ आपला असाच कंटिन्यू ठेवू. तर बघा इथे आता मी चांगली मस्तपैकी फ्रेश झालेली आहे आणि सिद्धांत पण आता खेळून आलेला आहे, बॅट बॉल खेळायला गेलेला. तो आता इथे बॅट बॉल ठेवला नाही आणि बसलाय तिथे आता पाणी पियत तो. आणि तो पण आता खेळून आलाय. तर तू चहा पिणार काही रे सिद्धांत? दुधाची चहा पिणार? तर चला आपण आता दुधाची चहा बनवूया, कारण आमच्याकडे जास्त कोरीच चहा पितात. सिद्धांना फक्त दुधाची चहा लागते, त्याला दुधाची चहा फार आवडते. मग सिद्धांसाठी मी दुधाची चहा देते, कोरी चहा बनवलेली असते कारण सिद्धांच्या बाबांना ना कोरी चहा आवडते. आणि मी पण आता लग्न होऊन आल्यापासून ना इथे कोरीच चहा पिते, त्याच्यामुळे दुधाची चहाची सवय मोडली, पण सिद्धांसाठी मी दुधाची चहा बनवते. तर चला आपण आता अशी चाय बनवू मस्तपैकी कडक चाय बनवू, चहा पिऊ मस्तपैकी कडक कडक. आणि नंतर मग आपण आपल्या चपात्या करायच्या आहेत, थोड्याशा चपात्या करून घेऊ. इथे चहा मी मगाशीच बनवलेली आहे, कोरा चहा, गवती चहा टाकून मस्तपैकी. आणि आता चला सिद्धांना मी त्याच्यामध्ये दूध टाकून देते चायमध्ये. इथे मी हा दूध ठेवलाय, तर त्या चहामध्ये दूध टाकून देते. आणि मी पण थोडी आता दुधाची चहा पिते, चला त्याच्याबरोबर मी पण थोडी दुधाची चहा पिते, कारण सवय मोडली आमची दुधाची चहा पियायची. त्याच्यासाठी मग आता एकट्यासाठी कुठे आता मग हे करत बसू ना, त्याच्यामुळे सगळ्या चहामध्ये इथे मी आता दूध टाकलाय आणि आम्ही दोघं आता मग इथे बसून मग मस्तपैकी दुधाची चहा पिऊ. हे इथे आमचं देवघर बघा.
हे आमचं देवघर इकडे. स्वामींचं मंत्र लावले मी. इथे आमचं देवघर आहे. कसं वाटलं मला तुम्हाला आमचं देवघर, तर कमेंट करून नक्की सांगा मला. आमचं देवघर तुम्हाला कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा मला. तर चला आपण आता चहा पिऊन घेऊया. आपला व्हिडिओ आपण असाच कंटिन्यू ठेवू. तर बघा आता इथे मी चपातीचं पीठ मळते. हे बघा, चपात्याचं पीठ घेतलं आता मळायला इथे मी. आणि आता मी चपात्या करून घेते. मग माझ्या चपात्या झाल्या की सिद्धांतचा थोडासा अभ्यास आहे, तो अभ्यास करून घेऊ सिद्धांतचा. त्याच्यानंतर मग आपण जेवून घेऊया आणि नंतर मग आपला ब्लॉग एंड करूया. जर हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा आणि हां, कमेंट करायला नक्की विसरू नका. कळालं ना मित्रमैत्रिणींनो? कमेंट नक्की करा तुम्हाला ब्लॉग कसा वाटतोय ते. तर चला इथेच मी आपला ब्लॉग संपवते.